नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2023मध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीचा रब्बी पीक विमा संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे काही जिल्ह्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्याचमधला एक जिल्हा म्हणजे बुलढाणा जिल्हा. तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट व्हिडिओच्या शेवटी आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो और जो बीच में घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात तुम्ही शेतकऱ्यांनी जो पीक विमा भरला होता आणि झालेल्या नुकसानाचं शेतकऱ्यांनी क्लेम केलं होतं, तुम्ही देखील केलं असेल अशी अपेक्षा करावी. तुम्ही देखील लवकरच क्लेम केला असेल. त्याचप्रमाणे बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विम्याचं हे वितरण देखील झालेलं होतं, परंतु अजूनही जे शेतकरी काही पीक विम्यापासून जे वंचित राहिलेले आहेत, म्हणजेच रब्बी पीक विमा 2024 2023मध्ये ऑक्टोबरच्या आसपास जी अतिवृष्टी झाली होती त्या संदर्भात हा अधिकृत व्हिडिओ आहे. तर 2000 ऑक्टोबरच्या आसपास झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकाचं नुकसान झालं होतं. तर मित्रांनो, रब्बी पिकांच्या वितरणाकरिता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट म्हणजे पीक विमा वाटपाची मंजुरी ही मिळालेली आहे. सध्या गव्हर्नमेंटकडून अधिकृत ही न्यूज मिळालेली आहे. त्याचप्रमाणे रब्बी हंगाम 2023मध्ये 641 कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला होता. त्यापैकी 404 कोटी रुपये हे पीक विम्याचं वितरण यापूर्वी करण्यात आलेलं आहे व उरलेली रक्कम बघा तुम्ही आता जवळपास 237 कोटी रुपयांचा आता सध्या पेंडिंग आहे. म्हणजे त्यांचं आणखी वितरण झालेलं नाही आहे. ते जे उर्वरित शेतकरी आहे त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. कधी त्याची डेट देखील सांगतो, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे मित्रांनो, पीक काढणी पश्चात नुकसान झालेले असेल तर पीक पाहणी प्रयोगाच्याही अंतिम महत्त्वाच्या मंजुरीनुसार काही मंडळ हे पात्र ठरण्यात आलेले आहेत. त्यामध्ये जे शेतकरी अजून बाकी आहेत अशा शेतकऱ्यांना 237 कोटी मी आत्ता सांगितलं रुपयांची रक्कम ही वितरित अजून बाकी आहे, ही होणार आहे कधी. आणि त्याचप्रमाणे जे आता मी सांगणार होतो की बुलढाणा जिल्ह्याकरता एक महत्त्वाची न्यूज म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा वितरित होता म्हणजे परंतु कंपन्यांना शासनाचं हे मंजूर झालेलं नव्हता, ऑर्डर आलेला नव्हता, अशा कंपन्यांना शासनाद्वारे हे ऑर्डर देखील आलेले आहेत व निधी शासनातर्फे निधी मिळालेला नव्हता, तो निधी मंजूर झाला आहे व कंपनीकडे जवळपास 25 तारखेनंतर हा जमा होईल, म्हणजे 25 नोव्हेंबरनंतर. त्याचप्रमाणे उर्वरित शेतकऱ्यांचा जवळपास एक आठवड्याचा वेळ लागेल, त्या आठवड्यात तुमच्या खात्यावर ही रक्कम जमा होईल. तर कृपया काळजी नसावी. या संदर्भात जर आणखी काही अपडेट आली असल्यास मी तुम्हाला लवकरात लवकर पोहोचवेल. जर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब व शेअर केलं नसेल तर तेही करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर ते लाईक देखील करून टाका. तर चला मग भेटूया पुढची अपडेट घेऊन, पुढचे जिल्हे घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.